ኢትልልልል <Sess> E

परसादा परम शांति शान नाम प्लस प्राप्त सी श्वासम दीयल्ला कोंतु ईश्वरेने मात्र अभयं प्राप्तिका तेय पात्रहताले निर की शांति मोक्षम लेपगु अन्न भगवत गीतेयुन संदेशम दिते तेय माया कर्ताविने ഭൂമിയിലുള്ളവർക്ക് എന്നാൽ ആകാശത്തുള്ളവൻ നിനക്ക് കരുണ ആകാശത്തുള്ള آخر دعوانا أن الحمد لله رب العالمين السلام عليكم ورحمة الله